साहित्य म्हणजे फक्त कविता हे ग्राह्य धरलं जातं.
पहिल्या शिक्षक साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आज छत्रपती संभाजीनगर येथे आदरणीय मधुकरजी देशमुख साहेब, शिक्षणाधिकारी, माध्यमिक विभाग यांच्या संकल्पनेतून पहिले शिक्षक साहित्य संमेलन साकार होत आहे. त्यानिमित्तानेच आज छत्रपती संभाजीनगरमधील सर्व चित्रकार शिक्षक बंधू भगिनींचं चित्रकला प्रदर्शन हे या महाराजा अग्रसेन विद्यामंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. अतिशय अप्रतिम नैसर्गिक चित्रकला या ठिकाणी रेखाटण्याचं काम आमच्या शिक्षक बंधू भगिनींनी केलेलं आहे. त्यांनी रेखाटलेली सुंदर सामाजिक आशय व्यक्त करणारी, संदेश देणारी, विविधतेत एकता, एकतेची भावना, निसर्ग.